शिवाजी राजे वाॅरियर्स आयोजित भव्य दिव्य नृत्य स्पर्धेचा पुरस्कार वितरण समारोह संपन्न. भिवंडी शांतीनगर गोविंदनगर येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील शिवाजी राजे वाॅरियर्स यांच्या माध्यमातून भव्य दिव्य नृत्य स्पर्धा उत्साहात पार पडली. यामध्ये विविध स्पर्धकांनी भाग घेतला. या भव्य स्पर्धेस आमदार रुपेशदादा म्हात्रे यांची विशेष उपस्थिती होती. उपस्थित मान्यवरांबरोबरच नगरसेवक गटनेते दिलीप गुळवी यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. शिवाजीराजे वॉरियर्सच्या माध्यमातून किल्ले प्रदर्शन स्पर्धा, रांगोळी स्पर्धा तसेच विविध सामाजिक कार्यक्रम राबवले जातात, अशी माहिती शिवाजीराजे वॉरियर्सच्या पदाधिकारी यांनी दिली.
भाई,
नेमकं काय आयोजन या ठिकाणी आपल्या अ, शिव शिवाजी राजे वॉरियर्स तर्फे केलेलं होतं, नेमकं काय अ, याचा उद्देश होता आपला?
उद्देश म्हटलं की आपले शिवाजी महाराज महाराष्ट्राचे आराध्य दैवत, त्यांचा इतिहास पूर्णपणे महाराष्ट्रामध्ये कसा जागृत राहील व आपल्या युवा पिढीला कसा तो निदर्शनात येईल, त्याच्यासाठी हा सर्व ग्रुप काम करत असतो. त्याच्या अनुषंगाने आपल्या युवा पिढीला एक उत्साह दाखवणारा व आत्मविश्वास वाढवणारा हा कार्यक्रम आपण दरवर्षी सादर करतो. त्याचप्रमाणे शिवाजीची शिवजयंती व किल्लेदर्शन स्पर्धा, रांगोळी स्पर्धा व वेशभूषा स्पर्धा स्पर्धा ही आपल्या युवा पिढीला आत्मविश्वास दाखवणारे स्पर्धा आम्ही सादर करतो आणि त्यांचा बक्षीस वितरण करण्यासाठी हा भव्य कार्यक्रम आम्ही या ठिकाणी आपल्यासमोर सादर करत असतो.
काय नेमकं आपल्याला प्रतिसाद या सर्व कार्यक्रमामध्ये भेटतो?
आमचे भरपूर असे मान्यवर आहेत, ते आपल्याला सहकार्य करतात आणि हा कार्यक्रम आम्ही त्यांच्या अनुषंगाने या पाचव्या वर्षात आम्ही त्यासाठी पदार्पण करतोय.
या विभागातील आमचे लहान मुलं असतील, तरुण असतील, त्यांना एक चांगल्या प्रकारची संधी उपलब्ध करून दिलेली आहे. आपण टीव्हीच्या माध्यमातून रियालिटी शो किंवा त्या ठिकाणी आपण अनेक कार्यक्रम पाहत असतो. त्या ठिकाणी मोजलेले जे कलाकार आहेत ते कलाकार देखील अशा छोट्या छोट्या व्यासपीठावरून आणि अशा प्रकारची त्यांना संधी मिळाल्यानंतर त्या ठिकाणी चमकत आहेत. या भिवंडीतील ते देखील कलाकार या व्यासपीठाच्या माध्यमातून निश्चितपणे चमकतील. कारण आताच या ठिकाणी दोन तीन परफॉर्मन्स पाहिले, अतिशय सुंदर परफॉर्मन्स ज्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी ते परफॉर्मन्स केले, वाटत नव्हतं की भिवंडीमध्ये इतक्या प्रकारचं चांगलं टॅलेंट मुलांमध्ये असेल. अशा प्रकारचं टॅलेंट या ठिकाणी पाहायला मिळालं. आणि निश्चितच या व्यासपीठावर ज्या विद्यार्थ्यांनी डान्स स्पर्धेमध्ये भाग घेऊन आपलं कला कौशल्य दाखवलेलं आहे, हे विद्यार्थी पुढे जाऊन टीव्हीच्या माध्यमातून, रियालिटी शोच्या माध्यमातून, अनेक जे सांस्कृतिक मंच आहेत त्यांच्या माध्यमातून या विभागाचं, शांतीनगर विभागाचं, या भिवंडी शहराचं, या तालुक्याचं, जिल्ह्याचं नाव लौकिक करतील अशी.